सध्या दहा दिवसांचा गणेशोत्सव चालू आहे, त्यानिमित्तानेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे पान रवा मोदक आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. पान मोदक तुम्ही बरेच पाहिले असतील, पण मी आज तुमच्यासोबत पान रवा मोदक ही नवीनच रेसिपी शेअर करत आहे. ह्यामध्ये आपल्याला जास्त गॅस वापरण्याची पण गरज पडणार नाही, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण इथे डेसिनेटेड कोकोनट वापरणार नाही, तर घरच्या साहित्यात आपण हे मोदक तयार करणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये टाकले आहे एक ते दीड चमचा तेल. इथे तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता. गॅस मी चालू करते आणि अगदी मंद गॅस आपण ठेवणार आहोत. आणि मी इथे घेतला आहे एक वाटी बारीक रवा, तर मी तो ह्यामध्ये घालते. अगदी मंद आचेवर आपल्याला रवा पाच मिनिट ह्याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, एकदमच हा तुम्ही मंद आचेवर भाजा, जेणेकरून हा करपणार नाही. सतत रवा हा परतत राहायचा, जेणेकरून हा सगळीकडून व्यवस्थितपणे भाजेल. रवा आता छान भाजला गेला आहे. तुम्हाला याचा कलर चेंज झालेला दिसत असेल. या स्टेजला गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये रवा थंड होण्यासाठी काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकते, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. एक ते दोन थेंब यामध्ये तेल टाकूया आणि हे परत परतून घेऊया. आता तुम्हाला ड्रायफ्रूटचा कलर चेंज झालेला दिसत असेल. या स्टेजला आपण गॅस बंद करूया. आपण पान रवा मोदक बनवतोय, तर इथे मी डेसिनेटेड कोकोनट वापरलं नाही, त्याऐवजी सुक्या खोबऱ्याचे काप करून मी मिक्सरमधून डायरेक्ट बारीक करून घेतलेत. जर तुमच्याकडे डेसिनेटेड कोकोनट असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण जो हा खोबऱ्याचा किस आहे तो रव्यामध्ये काढून घेऊया. शक्यतो इथे मिक्सरचे बारकेच भांडे यूज करायचे, ह्यामध्ये सर्व चांगले बारीक होते. तर इथे मी बघा स्वच्छ धुवून नागलीची पाने, जी खायची पाने असतात ती घेतली आहे. कात्रीने कापून मी ह्यामध्ये घालत आहे. साधारणतः इथे दोन ते तीन नागलीची खायची पाने घ्यायची. तर ह्यामध्ये मी आता टाकत आहे दोन ते तीन चमचे दूध. तर दूध हे नॉर्मल टेम्परेचरवरचे आहे. आता हे आपण बारीक करून घेऊया. तर बघा, बारीक झाल्यावर असे मिश्रण तयार होते. सर्व जिन्नस आपल्याला परत बारीक करायचे आहे. बारीक भांड्यात बसणार नाही, त्यामुळे मी इथे मिक्सरचे मोठे भांडे घेतले आहे. त्यामध्येच आपण आता हा खायच्या पानाचा जो रस आहे तो व्यवस्थितपणे गाळून घेऊया. तर बघा, खायच्या पानाचा रस तुम्हाला इथं दिसत असेल. आपण बनवतोय पान रवा मोदक, त्यामुळे मी ह्यामध्ये घालते पाव चमचा ग्रीन फूड कलर, ज्याने ह्या मोदकाला हिरवा कलर येईल. एक चमचा ह्यामध्ये मी घालते तेल, याऐवजी तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता. रवा आणि जे खोबऱ्याचा किस आहे तो मी ह्यामध्ये घालते.
आपण जे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले होते ते ह्यामध्ये घालूया. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्या वाटीनेच आपण अर्धा वाटी साखर घालणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. साखरेऐवजी तुम्ही इथे गुळाचा पण वापर करू शकता. याला छानच टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये घालते जायफळ. जायफळ मी इथे किसून घालत आहे. याऐवजी तुम्ही वेलची पूड पण घालू शकता. साधारणतः अर्धा चमचा मी इथे जायफळ पूड घालत आहे. अगदी चिमूटभर आपण ह्यामध्ये घालूया मीठ. हे सर्व आता चांगले बारीक करून घेऊयात. सर्व एकत्र बारीक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपली पावडर तयार झाली आहे. तर अशा प्रकारे पीठ आपल्याला हवे आहे. एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. बघा, तर इथे मी हे मिश्रण काढून घेतले आहे. आता आपण ह्यामध्ये दूध टाकून मळून घेणार आहोत. याचा आपल्याला एक गोळा तयार करायचा आहे. तर इथे पण आपल्याला पीठ मळण्यासाठी जास्त दूध लागत नाही. बघा, तर इथे आपण असा गोळा मळून घेतला आहे. लगेचच आपण आता मोदक बनवायला सुरू करूया. तर इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे मोदक बनवण्यासाठी. ह्याला मी आतून तेल ग्रीस करून घेते. सजावटीसाठी मी इथे बघा बदाम काप ठेवला आहे. तर मी आता हे सारण ह्यामध्ये दोन्ही साईडला गच्च भरून घेते. तर पहा, जसे व्हिडिओमध्ये मी करते त्याप्रमाणे तुम्ही करा. दोन्हीकडे ह्यामध्ये मिश्रण भरून हे दोन्ही भाग एकमेकांवर प्रेस करायचे आणि खालचे जे एक्स्ट्रा मिश्रण राहिले आहे ते काढून घ्यायचे आणि खालून प्लेन करायचे. बाजूचे पण एक्स्ट्रा मिश्रण जे आहे ते काढून घ्यायचे. आता आपण ओपन करूया. तर बघा किती छान आणि सुबक असा मोदक तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. कलर पण किती छान प्रकारे आला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपला पान रवा मोदक तयार झाला आहे आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने घरचे साहित्य वापरून. अजून एक मोदक बनवूया. तर पहा, अशा प्रकारेच मिश्रण सगळीकडे दाबून भरायचे. दुसरा पण मोदक आपला तयार आहे. अशा प्रकारेच मी सर्व मोदक बनवून घेते. इथे आपले सर्व मोदक तयार आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली पान रवा मोदकची नवीन रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रोजच्या बाप्पाच्या प्रसादासाठीही तुम्ही ही तयार करू शकता, अगदी झटपट होते. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.